मागच्या काळामध्ये टॉप फाईव्ह मध्ये आपला प्रभाग वडग बुज धायरी हा कामाच्या माध्यमातून होता आपला प्रतिनिधी जो आहे तो काम करणारा असावा आपला प्रतिनिधी जो आहे फोन केल्यानंतर फोन उचलणारा असावा आपल्या प्रतिनिधीने सातत्यपूर्ण कामामध्ये सभागृहामध्ये आणि रस्त्यावर कायम कामामध्ये असावं आणि अतिक्रमण मुक्त आणि वाहतूक कोंडी मुक्त प्रभाग हा आपला निश्चितपणे करणार आहोत नमस्ते पुणे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस नुकतीच प्रशासनाने घोषित केलेली आहे आणि त्यानुसार कार्यक्रम सुद्धा जाहीर केलेला आहे मी गेले चार वर्ष निवडणुकीला विलंब झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह निवडणुकीच्या निमित्ताने सर्वत्र जाणवतो आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमामधून घरोघरी संपर्क साधण्याचा संवाद साधण्याचा प्रयत्न हा आम्ही सर्व कार्यकर्ते करत आहोत दोन हजार सतरा ते बावीस या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मत्यादिकाणी मला नागरिकांनी निवडून दिले आणि मला वाटतं या दोन हजार सतरा ते बावीसच्या कार्यकाळामध्ये कोरोनाचा दोन वर्षाचा कालखंड का, सोडला तर तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आपण विविध कामं हे निश्चितपणे केलेले आहेत त्यामध्ये भारतात अटल बेरी वाजपेयी शाळा जी महाराष्ट्रामध्ये तिचा जिचा पहिला नंबर एकवीस लाखाचं बक्षीस आदरणीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते इथं शाळेला मिळालं नंतर वडगाव बुद्रुक मधील शेवंतबाई दांगेट शाळा नूतनीकरण केलं काल जाधव शाळेचं नूतनीकरण केलं नामकरण केलं वडगाव बुद्रुक मध्ये आपण दोन क्रीडांगणं केली एक इंडोर क्रीडा संकुल केलं आणि आदरणीय स्वर्गीय सुषमा स्वराज महिला गट भवन व प्रशिक्षण केंद्र अशी भव्य प्रशिक्षण भव्य महिला गट भवन भवनची निर्मिती केली आणि मग त्यामध्ये चार हॉल प्रोसेसिंग युनिट आहे विक्री केंद्र आहे असं एक वेगळं युनिट या ठिकाणी केलेलं आहे क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले पाचशे मुलांच्या अभ्यासिका आपण पूर्ण केलेल्या आहेत विरुंग केंद्र केलं समाज मंदिर केलं दोन गार्डन आपण केले काय कैलासवाजी शांतबाई एकनाथ चौण उद्यान आणि मोहनराव बिडे उद्यान तसेच आपण राजू परिसरामध्ये दोन स्पेस मेकिंग आणि एक क्रीडांगण असं त्या ठिकाणी प्रोजेक्ट केलेलं आहे वडगाव बुद्रुक मध्ये आपण राजारामपुल ते वडगाव बुद्रुकचा जो उड्डाणपूर आहे तो माननीय नामदार माधुरीताई मुसाळ यांनी आता पूर्ण केला ठराव हा मी स्टँडिंग कमिटीचा सदस्य असताना बजेट सुरुवातीचं बजेट जे आहे डी तयार करणे आणि सुरुवात करणे त्यासाठी माननीय नामदार मनुरह त्यावेळेस स्टँडिंग कमिटी चेअरमन होते त्यांच्या त्यांच्या माध्यमातून त्यांची सुरुवात झालेली आहे त्याचप्रमाणे जो मेट्रोचा प्रोजेक्ट आहे तो सुद्धा आता चालू होणार आहे त्यासाठी सुद्धा सर्वात जो ठराव जो आहे तो स्टँडिंग कमिटी सुरेचा असताना मी ठेवला आणि तो मान्य करून घेतला आणि पुढे त्याची कारवाई ही निश्चितपणे झालेली आहे ही सर्व कामं करत असताना आपल्या भौतिक सुविधा ज्या आहेत वडगाव पाणी वीज लाईट या भौतिक सुविधांच्या बाबत आपण कायम जागरूक राहिलो वडगाव बुजरुक असेल डायरी असेल राजयोगचा परिसर आहे किंवा आपलं मानसचा परिसर परिसर आहे हायवे परिसर आहे आपण सातत्यपूर्ण या भागामध्ये संपर्क ठेवण्याचा प्रयत्न केला दायरीमध्ये वायर काढचा ब्रिजचा आपण ठराव ठेवला होता त्याचं प्लॅनिंग झालं होतं तो उमरे गणपतीपर्यंत पर्यंत उतरवण्याचं आपण शहर सुधार समिती मध्ये मान्य केलं होतं आणि तो जीबीमध्ये सुद्धा ठराव पास पास झाला एक डीपी रोड जो आहे ते लोकमत लोकमत हा डीपी रोडचा आहे तो लवकरच आपण पूर्ण करायचा प्रयत्न हा करणार आहोत भविष्य काळामध्ये भविष्य काळामध्ये वाहतुकीची समस्या असेल कचऱ्याच्या बाबत आपण अतिशय जागरूकपणे काम करत आहोत रस्त्यावरती कचरा पुढे देणे किंवा ओला कचरा सुका कचरा गोळा करणे स्वच्छ संस्थेचे काय लोक काम व्यवस्थित करत नाही त्याबाबत जागरूकपणे काम करणे सातत्यपूर्ण आपल्या सफाई कामगारांना मदत करून तो कचरा नियोजन कसं करता येईल याबाबत आपण निश्चितपणे काम करत आहोत आपल्या भागामध्ये एस टी पी प्लांट सुद्धा होत आहे आणि मला वाटतं भविष्य काळामध्ये वाहतूक व्यवस्था सार्वजनिक वाहतूक व्यवस्था वाहतूक कोंडी याबाबत आपण सातत्यपूर्ण काम जागरूकपणे करणार आहोत पूर्वी आमचा प्रभाग जो होता वडगाव बुद्रुक धायरी असा प्रभाग हा होता आता वडगाव बुद्रुक धायरी नरे असा परिसर झालेला आहे नरे गाव जे आहे समृष्ट गावामधील गाव आहे हे गाव जे आहे पूर्वी ग्रामपंचायतीच्या परवानगी घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये बांधकामं झालेले आहेत काही चांगले प्रोजेक्ट सुद्धा पीएमआरडीचं परमिशन घेऊन झालेले आहे वाहतूक पाहता वाहतूक पाहता नरेगावमध्ये मध्ये परिस्थिती अशा आहे की मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी डीपी रोड ताब्यात न घेतल्यामुळे किंवा डीपी रोड होती अतिक्रमण झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होती त्यासाठी आपण सर्व डीपी रोड जे आहे अतिक्रमण मुक्त करून त्या ठिकाणी तातडीने रस्ता करण्याचं काम हे निश्चितपणे करणार आहोत मग तो अं चौक चौकते पारी भूंकर चौकते बाराणीमाळा असेल अरुण लाडी साडी सेंटर असेल जे एस पीएलचा डीपी रोड आहे इतर जे डीपी डीपी रोड जे आहेत क्रॉस डीपी रोड आहे किंवा इतर जे जे आपल्या पी एम मध्ये डिप्रोड टाकलेले आहेत ते शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न भविष्य काळामध्ये आपण करणार आहोत अतिक्रमण मुक्त आणि वाहतूक मुक्त वाहतूक कोंडी मुक्त प्रभाग हा आपला निश्चितपणे करणार आहोत मागच्या काळामध्ये आपला प्रभाग वडगाव बुज्रुक दायरी हा कामाच्या माध्यमातून होता भविष्य काळामध्ये सुद्धा प्रभाग क्रमांक तेहतीस वडगाव बुज्रुक नरे दायरी हा निश्चितपणे राहिलेला आपल्याला दिसेल आपले आपला प्रतिनिधी जो आहे चारित्रवान असावा आपला प्रतिनिधी जो आहे तो काम करणारा असावा आपला प्रतिनिधी जो आहे फोन केल्यानंतर फोन उचलणारा असावा आपल्या प्रतिनिधीने सातत्यपूर्ण कामामध्ये सभागृहामध्ये आणि रस्त्यावर कायम कामामध्ये असावं आणि आपल्या प्रत्येक अडचणीमध्ये मग भौतिक सुविधा असतील काही टॅक्सच्या अडचणी असतील वाहतुकीची समस्या असेल पाण्याची समस्या असेल या बाबतीत जागरूकपणे काम करावं असं निश्चितपणे नागरिकांना वाटतं नागरिकांना नम्र विनंती आहे तुम्ही माझा कार्य अहवाल पाहावा कार्यावाल पाहून गेल्या पाच वर्ष कालावधीमध्ये दोन वर्षाचा कोरोनाचा काळ जर सोडला तर तीन वर्षामध्ये केलेलं काम आणि इतर जे माझी कामं जी आहेत मग श्रीगडकरणक स्पर्धा श्रीगण करंडक क्रिकेट स्पर्धा आहे श्रीगडकरंडक कबड्डी स्पर्धा आहे श्रींगणकर्नक तायकोंद स्पर्धा आहे स्पोर्ट्स मध्ये सुद्धा आपण चांगलं काम गेल्या पंचवीस वर्षापासून करत आहे धार्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आपण अतिशय चांगलं काम हे करत आहोत आमची जी, जी कुटुंब जे आहे ते वारकरी संप्रदायामध्ये काम करत आहे आणि मला वाटतं चांगले विचार चांगले संस्कार आणि त्यामधून समाजाची प्रगती समृद्धी हे आप आपल्या राजकारणाचं हे मुख्य उद्दिष्ट आहे आणि तेच उद्दिष्ट घेऊन मी तुमच्या समोर निश्चितपणे येत आहे मी तुमचा प्रतिनिधी म्हणून काम करण्याची निश्चितपणे माझी इच्छा आहे मी अतिशय प्रामाणिकपणे नम्रपणे आपल्या सर्वांना निश्चितपणे आवाहन करेन की तुमचं प्रत्येक मत जे आहे ते अमूल्य आहे त्या मताचा आदर राखून भविष्य काळामध्ये तुमचा प्रतिनिधी सभागृहामध्ये आणि सभागृहाबाहेर शंभर टक्के उपस्थिती लावून आपले प्रश्न सोडव सोडवताना तुम्हाला निश्चितपणे दिसेल